नमस्कार मी यशोदीप शेडे तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतोय वायडी टॉक या शो मध्ये जो आपला वायडी बाबा हे बोल या वरती आपण रेग्युलर घेत असतो तर आपल्यासोबत आज आहेत ऐश्वर्या जाधव मॅम ज्यांनी आत्ताच रिसेंटली युपीएससी एक्झामच्या अंतर्गत जवळपास वन सिक्स्टी वन नंबरची रँक मिळवली आहे आणि एवढी सगळी रँक मिळवत असताना नेमका त्यांचा काय अनुभव होता त्यांची कसा हा प्रवास होता हा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत एमपीएससी युपीएससी बद्दल आपण काय बोला की भरपूर जणांचा सिलेबस वेगवेगळा आहेत ब नाही आता त्यांनी रिफॉर्म की टू थाउजंड ट्वेंटी व्हेरी नाईस म्हणजे याने आता मुलांना खूप स्कोप असणार आहे ओके okay. एक अजून एक प्रश्न असतो की जागा निघतात हजार अप्लाय करतात एक लाख सिलेक्शन होतं मग काय कमी लोकांचं सो so, हा एक भ्रम आहे तर या भ्रमाबद्दल आपण काय बोलाल कारण भरपूर जण त्यामुळे मग म्हणतात नको रे बाबा ते एमपीएससी युपीएससी आपल्याला नको आपण काहीतरी गव्हर्न आपला सॉरी एखादा प्रायव्हेट जॉब करूयात किंवा कॉर्पोरेट जॉब करूयात तर त्याबद्दल आपण काय बोलाल म्हणजे हे खरं आहे की खूप मुलं अप्लाय करतात ते बसतात एक्झामला बट सिलेक्शन रेट कमी आहे पण असं ट्रू नाही आहे की जे सगळे एक्झामला बसले ते सगळे हंड्रेड पर्सेंट प्रिपेअर्ड आहे एक्झामसाठी कारण खूप मुलं असे असतात जे फक्त प्रिलिम्स त्यांचं ऑब्जेक्टिव्ह मार्किंग त्यांची चांगली असते सो त्यांना असं वाटतं की मेन्सचा जो अभ्यास आहे तो प्रिलियन्स आणि मेन्सच्या मधल्या गॅप मध्ये होऊन जाईल बट असे जे मुलं असतात ते ऑलरेडी बाहेर असतात कारण कमी आपण मेन्स कव्हर नाही करू शकत तर असे आपण बघायला गेलं तर कॉम्पिटिशन खूप छोटी आहे पण बसतात खूप मुलं म्हणजे असंही होत असेल की एक लाख जण अप्लाय करत आहे त्यातले सिरियसली परीक्षेला पन्नासच हजार जात असतील फॉर एक्झाम्पल किंवा सत्तर हजार जात असतील त्यातनं सिलेक्ट झालेले जे काही मेन्सला आहेत त्यातली पण काहींची तयारी झालीय तेच जात असतील काहींची झालेली नाही ते म्हणतील नको बाबा वेळ जाईल आपण अजून स्टडी करूयात म्हणून ते जात नसतील आणि नंतर बाकीचे जण इंटरव्ह्यूला काही जण जात आहे न जात आहे म्हणजे आपण म्हणू शकतो की अफवा जास्त पसरवलं जातात की खूप जण जात आहे खूप जण जात आहे पण ऍक्च्युअल मध्ये प्रिपरेशन करणारे तेवढे नाहीये एक्झॅक्टली